सहा व्यक्तिमत्वावरती सावरकरांनी लिहिलेलं आहे. त्याला आम्ही सोनेरी पान का म्हणायचं, आमच्या इतिहासातलं सोनेरी पान का म्हणायचं, याच्यावरती त्यांनी चर्चा केलेली आहे. मग ते पुष्यमित्र शुंग असेल, विक्रमादित्य असेल, समुद्रगुप्त असेल, अगदी रघुनाथराव पेशव्यापर्यंत लिहिलेलं आहे, माधवराव पेशवे, रघुनाथ पेशवेपर्यंत, शिवाजी महाराजांवरती पण लिहिलेलं आहे. त्यामधला शिवाजी महाराज जर सोडला तर सर्व ब्राह्मण आहेत आणि बाकीच्यावरती लिहिताना चार चार पाच पाच सहा सहा पानं लिहिलेलं आहे आणि शिवाजी महाराजावरती फक्त दीड पान लिहिलेलं आहे. आज शिवाजी महाराज म्हटलं का महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हटलं का शिवाजी महाराज हे समीकरण आहे. शिवाजी महाराजांनी ज्या अवस्थेमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये स्वराज्याची निर्मिती केली आणि या देशातल्या, या समाजातल्या गोरगरिबांना एक स्वतःच्या स्वातंत्र्याची आस निर्माण केली आणि ते त्याला प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यासमोर ते स्वराज्य निर्माण करून दिलं, त्या शिवाजी महाराजांच्याबद्दल सावरकरांनी एक वाक्य लिहिलेलं आहे की शिवाजी महाराजांचं राज्य हे काकतालीय न्याय आहे. म्हणजे आपण मराठीत म्हणतो ना, कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली, तसं शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालंय म्हटलं. आणि हे मला खटकलं ते की कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली म्हणून स्वराज्याचं जी निर्मिती झाली, म्हणजे शिवाजी महाराजांचं जे पंधराव्या सोळाव्या वर्षापासूनचं जे कष्ट आहे, जो पराक्रम आहे, जे मुत्सद्देपणा आहे, जे लोककल्याण जे कामं आहेत, त्याला काहीच अर्थ नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि मग हे मला जेव्हा खटकलं तेव्हा मी अधिक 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 वाचायला सुरुवात केली आणि हे कुठेतरी मला एकांगी वाटायला लागलं. मला तसंच अगदी झलकारी देवीचं सुद्धा वाचनात आलं आणि झलकारी देवीच्या संदर्भामध्ये rani laxmibai हिच्या सैन्यामध्ये झलकारी देवीचा नवरा सैनिक होता. त्यानं स्वतःच्या बायकोला म्हणजे झलकारीला जे सैनिकाला जे आवश्यक असते ते सर्व तलवार चालवणं, दांडपट्टा चालवणं ह्या साऱ्या गोष्टी शिकवलेल्या होत्या. योगायोग असा की झलकारी देवी ही rani laxmibai आणि झलकारी देवी यांच्यामध्ये चेहऱ्यामध्ये खूपच साम्य होतं.
ज्यावेळी संस्थान खालसा करण्याचा प्रसंग आला त्यावेळी राणी लक्ष्मीबाईनं इंग्रज सरकारशी अनेकदा पत्रव्यवहार केला की सरकार स्थाप म्हणजे बरखास्त करू नये, संस्थान बरखास्त करू नये म्हणून. पण ब्रिटिशांनी काय ऐकलं नाही आणि त्याला ते नाईलाजानं इंग्रजाशी युद्ध करण्याची वेळ आली. आता ही वेळ आल्याच्या नंतर rani laxmibai राणी ही द्विधा अवस्थेत होती, काय करायचं. पण झलकारी देवीनं तिला इतकं प्रोत्साहन दिलं की झलकारी देवी हे त्या किल्ल्याची दक्षिण बाजू आहे, त्या बाजूला स्वतःचा मोर्चा सांभाळला. पहिल्या दिवशी युद्ध झालं, काही नाही झालं. दुसऱ्या दिवशी नाही, पण तिसऱ्या दिवशी एक ठिकाणचा बुरुज हा ढासळला आणि तिथं एका बाजूला तिचा नवरा झलकारी देवीचा गोळी लागून मरण पावला. प्रश्न असा आहे की समोरून गोळीबार चालू आहे, नवरा मेलेला आहे आणि युद्धात सज्जता टिकलीच पाहिजे. ते तेवढ्यापुरतं नवऱ्याचं शिर आपल्या मांडीवर घेते, तेवढ्यापुरतं बघते त्याच्याकडं आणि परत युद्धाला सामोरे जाते. तिसऱ्या दिवशी हे वातावरण संपूर्ण बदलतं आणि मग निर्णय होतो की राणी लक्ष्मीबाईनं सुरक्षितपणे बाहेर पडावं, किल्ल्याच्या बाहेर पडावं आणि त्या पद्धतीनं झलकारी देवी सारं नियोजन करते आणि पहाटे राणी लक्ष्मीबाईला त्या दरवाजातून गुप्त मार्गातनं शहराच्या बाहेर पाठवते. कालपीला ते निघून जाते. इथपर्यंत इतिहासामध्ये उल्लेख आहे. पण तत्पूर्वी राणी लक्ष्मीबाईचा जो पे पेहराव आहे, ड्रेस आहे, तो झलकारीनं घातला होता आणि ब्रिटिशांची अशी धारणा झाली ही rani laxmibai आहे म्हणून. राणी लक्ष्मीबाईला ब्रिटिश जसे काही सर्वच ओळखत नव्हते, ठराविक लोक ओळखत होते, तसं झलकारीला ते पाहिल्यानंतर त्यांनी ओळखलं की बाबा ही rani laxmibai आहे आणि मग तिच्यावरती मारा सुरू केला. आणि आता आपण याच्यात टिकाव लागणार नाही आपला, म्हणून ती तटावरनं उडी मारते घोड्यासह आणि पळते पळून. आणि मग rani laxmibai समजून तिचा पाठलाग केला जातो आणि तिला एके ठिकाणी मारलं जातं. आता ही हा इतिहास आहे, पण आम्हाला शिकवलं काय की राणी लक्ष्मीबाईला ब्रिटिशांनी मारलं आणि तिनं पराक्रम केला, मेरी झाशी नाही दुंगी म्हणली, हे ते सारं ठीक आहे, मान्य आहे. कुणाला तर स संतांना आपलं देऊ वाटेल काय, त्यामुळे तिनं मेरी झाशी नाही दुंगी हे म्हणणं काय वावगं नाही. पण <clears throat> ब्रिटिशाबरोबर खरंच युद्ध केलं का असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा इतिहास असा सांगतो की प्रत्यक्षात राणी लक्ष्मीबाईचं आणि ब्रिटिशाचं युद्ध झालंच नाही. ब्रिटिशाबरोबर जरी लढली ती झलकारी देवी लढली. की झलकारी देवी जेव्हा युद्ध झालं ब्रिटिशाबरोबर त्यावेळी तिचं वय काय होतं. आणि आता माझ्याकडे एक पुस्तक आहे, त्या पुस्तकातलं जर चित्र तुम्ही बघितलं ब्रिटिश अधिकाऱ्याबरोबर rani laxmibai चित्र आहे, तर ते जवळजवळ पंचेचाळीस ते शेहेचाळीस वर्षाच्या पोक्तबाईचं चित्र आहे. म्हणजे इतके दिवस तर ते नक्कीच जिवंत होती. एकोणीसशे सोळा साली ते चित्र पेपरमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आणि हे असं वाचनात आल्यानंतर मग खरा इतिहास लोकांना कळायचा कसा? शिवाजी महाराजांच्या इतिहासात संदर्भात मी जेव्हा वाचायला लागलो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या काळामध्ये, शिवाजीच्या काळामध्ये हा जेवढा म्हणून बहिष्कृत वर्ग आहे, महार असेल, मांग असेल, रामोशी असेल, न्हावे असेल, हे जेवढे म्हणून काय बारा बलुतेदारापैकी जो वर्ग आहे तो सारा शिवाजी महाराजांनी जवळ केला आणि ह्यांच्या हातात तलवार दिली की जी तलवार ह्या वैदिक धर्मानं मनुस्मृतीनं यांच्या हातातून काढून घेतली होती ती तलवार पुन्हा शिवाजी महाराजांनी यांच्या हातात दिली. आणि ती माणसं शिवाजी महाराजांबरोबर शेवटपर्यंत निष्ठेनं राहिली आणि स्वराज्याच्या निर्मितीमध्ये ह्यांचा वाटा आहे. पण इतिहासामध्ये जर शिवाजी महाराजांचं राज्य हे जर कावळा बसायला आणि फांदी मोडायला असं जर आम्हाला कोणी सांगत असेल तर कसं मान्य करायचं ते? आणि मी एका दृष्टीनं त्या पुस्तकाचा आभार अशासाठी मानतो की मला अधिक शोधायला लावलं त्या पुस्तकानं, इतिहास शोधायला लावला.
प्रोत्साहित केलं.
आपल्याकडे असा एक दलित साहित्याचा एक ट्रॅक आहे असा की वेदना, दुःख, दारिद्र्य, अवहेलना की ह्याचं चित्रण करणारं साहित्य दलित साहित्यामध्ये साठ ते सत् सत्तरच्या दशकामध्ये कवितेच्या रूपात, कथेच्या रूपामध्ये प्रचंड आलेलं आहे.
भरपूर आलं.
आता मला असं वाटायला लागलं, आता आपण कित्येक कुठला काळ आपण लिहायचा आहे, तर मी आता दोन हजार दहाच्या पुढचा काळ आहे. आणि मग अशा काळामध्ये जे सांगून झालेलं आहे चाळीस वर्ष, तेच पुन्हा सांगण्यात काय मतलब आहे? मग ही कोंडी कशी फुटावी? तर आता या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये की एकेकाळी ज्या महार समाजानं शासन केलेलं आहे, मग तो शालिवाहन असेल, तुमचं
सातकर्णी.
ह्याचं प पैठण त्याचं राजधानी होती, नगरचा तो नाणेघाट असेल, आंध्रामधला प्र प्रदेश असेल, हा जो पट्टा जो आहे
नागवंशी.
तो संपूर्ण नागवंशाच्या अधिकाराखाली. हा नागवंश म्हणजे आताचे महार प्रामुख्यानं, की ज्यांनी सम्राट अशोकाला पूर्ण सहकार्य करून बौद्ध धर्माच्या वाढीसाठी प्रचंड हातभार लावलेला आहे. आणि त्या त्याचा परिणाम म्हणून नंतरच्या काळामध्ये ह्या लोकांवरती प्रचंड अत्याचार झालेला आहे. इतकंच नव्हे तर ह्यांच्याकडून शस्त्र काढून घेतलं, यांच्याकडून संपत्ती काढून घेतली आणि यांच्याकडून यांना शिक्षणाची बंदी घातली. शस्त्र, संपत्ती आणि शिक्षण जर माणसाच्या आयुष्यातून वजा केलं तर पशुमध्ये आणि त्याच्यामध्ये फारसा फरक राहत नाही. अशी हजारो वर्षाची जी अवनती आहे समाजाची, ही कोंडी फोडण्याचं काम पहिल्यांदा महात्मा फुलेंनी केलेलं आहे. महात्मा फुल्यांनी जेव्हा गुलामगिरी लिहिलं, त्या गुलामगिरीमध्ये कथेची बीज आहेत. श संवादातून जे सांगतात ते खरं प्रत्येक संवाद म्हणजे कथाच आहे. आणि मग ते शोधण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू झाली, त्याच्यापुढं मग शाहू महाराज येतात, तिकडं बडोद्याला सयाजीराव गायकवाड आहेत आणि पुन्हा बाबासाहेबांची कारकीर्द आहे. हा जो सारा मानव माणसाला माणूसपण देण्याचा जो ह्यांचा कर्तव्य काळ आहे, यांचं जे काही यांनी इतिहासामध्ये अभूतपूर्व असं काम केलेलं आहे. आपल्याकडे माणसाला माणूस मानायची पद्धतच संपवली होती. तर माणसाचं मूल्य हे माणूस म्हणून स्वीकारलं पाहिजे, ही भावना महात्मा फुलेंना पहिल्यांदा सांगितली. शाहू महाराजांनी त्याची अंमलबजावणी केली. बाबासाहेबांनी त्याला कायद्याची चौकट दिली. आणि हे जे आहे की साहित्यामध्ये इतर साहित्यामध्ये दलित साहित्य सोडा, पण इतर साहित्य प्रचंड आहे, तर त्यांनी कधीही दखल घेतली नाही. या एवढ्या प्रचंड समाजाची दखल मराठी साहित्यानं घेतलेली नाही.
आणि अदखलपात्र लोक आहेत ते. आणि दलित साहित्यानं यांना कुठंतरी परिघावरती आणून ठेवलं, पण तरीही त्यांचा जो विद्रोह आहे, वेदना आहे, हे ह्याची चेष्टा चेष्टा करायला लागले ते. असू द्या म्हणजे त्यांच्या भाषेत बोलतेत म्हणजे म्हणजे आमचा रागसुद्धा त्यांनी खोटा ठरवला, आमची वेदनासुद्धा त्यांनी खोटी ठरवली आणि आमचा विद्रोहसुद्धा नकली ठरवायची पद्धत सुरू केली ते. पण भुकेला माणूस जेवढा त्वेषानं लढतो तेवढा पोट भरलेला माणूस त्वेषानं लढत नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण तुम्हाला भीमा कोरेगावची लढाई दिसेल. शिरूरपासून रात्रभर चालत येऊन कोरेगावला दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत पोटाचा पो अन्नाचा कण नसणारी माणसं जी लढली, एका घावात एक माणूस खलास करायची, अठ्ठावीस हजार पेशव्यांना पळवून लावणं ही सोपी गोष्ट नाही आहे. ते पाचशे सैनिकांनी ते करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून हा त्यांच्या आत पेटलेला जो अंगार आहे त्यानं लढाई जिंकलेली आहे. तुमच्यातला जो विद्रोह किती विस्फोटक आहे, तो किती ताकदवान आहे विद्रोह, त्याच्यावरती ते अवलंबून आहे. आणि त्यांचा पराकोटीचा विद्रोह, पराकोटीचा त्याग आणि पराकोटीचा पराक्रम ह्या साराच एकजूट एक मिलाप झाला म्हणून ते युद्ध एका दिवसामध्ये जगाच्या पाठीवरचं असं युद्ध दुसरं कुठलंही नाही की सपाट जमिनीवरती समोरासमोरचं युद्ध, एकीकडे पाचशे माणसं आणि एकीकडे अठ्ठावीस हजार माणसं, असं विषम संख्येचं विषम परिस्थितीचं युद्ध जिंकणं हे जगातलं एकमेव उदाहरण आहे. ह्याची नोंदच नाही इतिहासामध्ये. प्रचलित इतिहासामध्ये, इतिहासाच्या पुस्तकामध्ये फक्त पेशवाईचा शेवट ब्रिटिशांनी पराभव केला एवढंच आहे, बाकीचं हे काहीच नाही. मग ह्याच्या संदर्भामध्ये जेव्हा मला अधिक शोधलं तर अनेक गोष्टी सापडत गेल्या मला. त्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सापडल्या. मी जे मग पुन्हा आवर्जून मी पानिपतचा शोध घेतला आणि त्याच्यातून मला प्रत्येक कंटेंट्स असे सापडत गेले. तर बाबा हे ह्याच्यावरती आपल्याला कथा लिहिता येईल आणि हे लोकांच्यापर्यंत जायला हवं. आणि त्या पद्धतीनं हा माझा पहिला नागवंश कथासंग्रह निघाला आणि लोकांना प्रचंड आवडला, लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आणि मग मी ठरवलं की आपण बाकी काही न करता की हे आपलं हो हेतू काय आहे, माझा मी मगाशी सुरुवातीला सांगितलं की माझा पिंड हा वैचारिक पिंड आहे. मला मनोरंजनासाठी लिहायचं नाही आहे. मला लोकांना काहीतरी प्रबोधनात्मक दिलं पाहिजे, त्यांना काहीतरी त्यांच्या ज्ञानामध्ये काहीतरी भर पडली पाहिजे. म्हणून मी मनोरंजनाचं लिहित नाही, काल्पनिक लिहित नाही. जे ऐतिहासिक सत्य आहे फक्त ते कंटेंट्स घेऊन मी त्याला फ्रेम करतो. आपण जसं एखादा आपला फोटो काढला आणि फोटोग्राफर आपल्याला कॉपी देतो, त्या कॉपी ती कॉपी घेऊन फ्रेम मेकरकडे जातो. फ्रेम मेकर सांगतो तुम्हाला केवढ्याची कॉपी बसवायची आहे, सोनेरी बसवायची का साधी बसवायची का मीडियम बसवायची आहे. आणि मग आपल्याला कोवतीनुसार आपण ते फ्रेम करतो आणि फ्रेम बनवल्यानंतर तो फोटो अधिक उठावून दिसतो आपल्याला. तसं हे ऐतिहासिक कंटेंट्स कथेमध्ये बांधल्यानंतर, कथेच्या फ्रेम चौकटीत बसवल्यानंतर ते अधिक लोकांना समजायला सोपं जाते आणि लोक वाचतात आवडीनं.